बाबा, खास तुमच्यासाठी. आईचे गुणगान सर्वांनी केले, पण आपल्या वडिलांनी काय केले? बिकट प्रसंगी बाबाच सदा सोडवी, आपण फक्त गातो आईची गोडवी. आईकडे असतील अश्रूंचे पाट, तर बाबा म्हणजे संयमाचा थाट. आठवते जेवण करणारी प्रेमळ आई, त्या शिदोरीची सोय ही बाबाच पाही. माता देवकी यशोदेचे प्रेम मनात साठवा, टोपलीतून बाळास नेणारा राजा वासुदेवही आठवा. प्रभू श्रीरामांसाठी कौशल्या मातेची झाली असेल कसरत, पुत्रवियोगाने मरण पावला राजा दशरथ. काटकसर करून मुलास देतो पॉकेटमनी, आपण मात्र बाप रे शर्ट पॅन्ट जुनी. मुलीला हवे ब्युटी पार्लर नवी साडी, घरी बाबा आटोपतो बिनसाबणाची दाढी. वयात आल्यावर मुले आपल्याच विश्वात मग्न, बाबांना दिसते मुलाचे शिक्षण आणि पोरीचे लग्न. मुलाच्या नोकरीसाठी जिना चढून लागते धाप, आठवा मुलीच्या स्थळासाठी उंबरठे झिजवणारा बाप. जीवनभर मुलांच्या पाठी बाबांच्या सदिच्छा, त्यांनी समजून घ्यावं बाबांना हीच माफक इच्छा, हीच माफक इच्छा.